श्री स्वामी समर्थ. Vaishali voice चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत अक्षय तृतीया म्हणजेच यावर्षीची अक्षय तृतीया 2024 साठी धनप्राप्तीसाठी 6 महत्त्वाचे सोपे उपाय आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. धनसंपत्तीचा संबंध वास्तुशास्त्राशी असतं. कोणत्याही मनुष्यावर त्याभोवती असलेल्या सकारात्मक आणि नकारात्मक शक्तीचा प्रभाव असतो. जाणून घ्या काही उपाय जे अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर केल्याने देवी लक्ष्मी आपल्यावर कशी प्रसन्न होते बघा. 1. लग्न राशीच्या स्वामी ग्रहाला करा प्रसन्न. प्रत्येक जातकाची एक चंद्र राशी असते आणि या प्रकारेच जन्मापासून संबंधित एक लग्न राशी असते. जातकाचे गुण आणि व्यवहारावर लग्न राशी प्रभाव टाकते. जर आपल्या कामामध्ये अडथळे येत असतील किंवा आर्थिक रूपाने परेशान असाल तर आपल्या लग्न राशीच्या स्वामी ग्रहच्या अनुकूल रंगाची एखादी वस्तू नेहमी स्वतःजवळ असू द्या किंवा त्या रंगाचा रुमालही जवळ ठेवू शकता. 2. अलमारी योग्य ठिकाणी ठेवा. पैसे ठेवण्याची अलमारी उत्तर दिशेच्या खोलीत दक्षिण भिंतीवर लागलेली असल्यास धनवृद्धी लाभ होते. 3. मुख्य दारावर दिवा लावा. दररोज सकाळी लक्ष्मीपूजन करायला हवे आणि सायंकाळी मुख्य दाराच्या उजवीकडे तुपाचा दिवा लावायला हवा. हे दोन्ही कार्य केल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. 4. घराच्या मुख्य दारावर गणपती. गणपतीचा फोटो किंवा मूर्ती घरातील मुख्य दारावर लावल्याने घरात धनसंबंधी समस्या सुटतात. अशाने घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. 5. घरात तुळस लावा. तुळस लावून नियमित झाडाला पाणी दिल्याने कधीच धनधान्याची कमी भासत नाही. आणि 6. गाईला चारा खाऊ घाला. म्हणजेच रोज सकाळी स्नान केल्यानंतर गाईला हिरवा चारा किंवा कणिक किंवा पोळी खाऊ घालावी. याने लक्ष्मी प्रसन्न होते. श्री स्वामी समर्थ.